नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण एखाद्या चार्टचं ॲनालिसिस करण्यासाठी चार्टच्या समोर बसतो किंवा एखाद्या चार्टचं ॲनालिसिस करण्यासाठी आपण सुरुवात करतो, त्यावेळेस चार्टवर काही चार्ट पॅटर्न जर बनत असतील तर मित्रांनो ते आपल्याला मार्केटचं डायरेक्शन फाइंड करण्यासाठी खूप महत्त्वाचे ठरत असतात. मित्रांनो, जर का तुम्ही आपल्यासोबत जॉईन असाल तर तुम्हाला माहीतच असेल की आपण ठराविकच चार्ट पॅटर्न फॉलो करतो आणि तेच आपण यूज करत असतो. त्यापैकी एक म्हणजे डब्ल्यू पॅटर्न, दुसरं म्हणजे एम पॅटर्न आणि तिसरं म्हणजे V shape recovery. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की V shape recovery ज्या वेळेस चार्टवर बनत असते तर त्यावेळेस आपण त्या व्ही शेप रिकव्हरीचा फायदा घेऊन मार्केटचं कसं डायरेक्शन फाइंड करायचं आणि डायरेक्शन फाइंड केल्यानंतर आपण ट्रेड प्लॅन करून चांगलं टार्गेट कसं कॅच करू शकतो हे मी आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला सांगणार. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळं डिटेल सांगणार आहे की व्ही शेप रिकव्हरी म्हणजे काय, एक्झॅक्टली व्ही शेप रिकव्हरी कशा प्रकारे असतं, दुसरं म्हणजे व्ही शेप रिकव्हरी बनण्याचं ठिकाण कोणतं असतं, तिसरं म्हणजे व्ही शेप रिकव्हरी बनल्यानंतर आपण ट्रेड प्लॅन कशा प्रकारे करू शकतो. मित्रांनो, हा एक प्रकारचा तुम्ही सेटअप म्हणूनच सुद्धा आपण वापरू शकतो आणि मी सुद्धा ते वापरतोच. जर का तुम्ही व्ही शेप रिकव्हरीचा ट्रेड करेक्ट ठिकाणी कॅच केलात किंवा एंट्री केलीत तर तुम्हाला चांगलं टार्गेट मिळू शकतो, हे तुम्हाला मी चार्टवर प्रत्यक्ष दाखवतो. मित्रांनो, जाऊया आपण चार्टवर आणि तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारे व्ही शेप रिकव्हरी बांधल्यानंतर आपण आपला ट्रेड प्लॅन करू शकतो, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये चांगलं टार्गेट मिळू शकतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्रामला जॉईन करा, इंस्टाग्रामला फॉलो करा. जाऊया आपण स्क्रीनवर आणि बघूया व्ही शेप रिकव्हरी म्हणजे काय, ते बनण्याचं ठिकाण कोणतं आणि बनल्यानंतर आपण कशा प्रकारे ट्रेड प्लॅन करू शकतो. जाऊया आपण स्क्रीनवर. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत स्क्रीनवर आणि हा आहे गोल्डचा चार्ट. तुम्ही बघू शकता XAUUSD गोल्डचा चार्ट आहे आणि आजची तारीख आहे 1 ऑक्टोबर. ओके, ठीक आहे, चलो आता पहिल्यांदा बघूया की व्ही शेप रिकव्हरी म्हणजे तरी काय असतं. तुम्हाला एम पॅटर्न माहिती आहे, डब्ल्यू पॅटर्न माहिती आहे, हे पॅटर्न तुम्हाला व्यवस्थित परिचयाचे आहेत. आता आपण बघूया की व्ही शेप रिकव्हरी एक्झॅक्टली कशी असतं. मित्रांनो, एक लक्षात ठेवा की व्ही शेप रिकव्हरी म्हणजे काय की ज्या वेळेस मार्केट एखाद्या लेवलवरून जोरात खाली येतं आणि पुन्हा ज्या स्पीडला आलं त्या स्पीडला पुन्हा मित्रांनो बाउन्स होतं.
लक्षात घ्या, व्यवस्थित लक्षात घ्या की व्ही शेप रिकव्हरी म्हणजे काय, की ज्या स्पीडला मार्केट खाली कोसळतं त्या स्पीडला पुन्हा रिटर्न बाउन्स होतं. कुठेही इथे एखादा स्विंग न बनवता किंवा काहीही इथे अडथळा किंवा थोडक्यात म्हणजे ज्या स्पीडला मार्केट डाऊन साईडला येतं आणि त्या स्पीडला बाउन्स पुन्हा होऊन मार्केट त्या लेवलला पुन्हा जातं. कुठल्या लेवलला, की ज्या लेवलने मार्केट खाली कोसळलं होतं त्या लेवलला जाऊन पुन्हा स्थिरावतं. आता ह्याच्यामध्ये लक्षात घ्या, आता ह्याच्यामध्ये एक कन्सेप्ट लक्षात घ्या की आपण एक साधा चेंडूचा एक लक्षात ठेवू की ज्या वेळेस एखादा चेंडू किंवा एखादा बॉल जमिनीवर कोसळतो आणि पुन्हा तो त्या स्पीडने बाउन्स होतो, त्याच प्रकारे ज्या वेळेस मार्केट एखाद्या लेवलवरून खाली कोसळतो आणि पुन्हा तिथून बाउन्स होतो, मित्रांनो ह्याला म्हणतात व्ही शेप रिकव्हरी. मग ह्याच्यामध्ये कुठेही असा स्विंग नसला पाहिजे, असा नसला पाहिजे, असा नसला पाहिजे. जसा ज्या प्रकारे मार्केट ज्या स्पीडला आलेला आहे त्या स्पीडला मार्केट पुन्हा बाउन्स होतो, त्याला म्हणतात व्ही शेप रिकव्हरी. आता लक्षात ठेवा की व्ही शेप रिकव्हरी ज्या ज्या वेळेस बनतो त्यावेळेस काय करतो, मार्केट पुन्हा इथून अप साईडला मूव्ह होतो. आता हे मी दाखवत आहे कुठलं, की बाईंग साईडचं. ओके, बाईंग साईडचं मी तुम्हाला दाखवत आहे ज्या वेळेस मार्केट एखाद्या लेवलवरून, पुन्हा पुन्हा सांगतो की कोसळतं, त्या स्पीडला पुन्हा मार्केट बाउन्स होऊन रिटर्न जातं, ह्याला म्हणतात व्ही शेप रिकव्हरी. आता ही ज्यावेळेस व्ही शेप रिकव्हरी बनत असते, ज्यावेळेस ही व्ही शेप रिकव्हरी बनत असते मित्रांनो, त्यावेळेस आपण ट्रेड प्लॅन कसा करायचा. ह्या व्ही शेप रिकव्हरीने होतं काय की आपल्याला डायरेक्शन कळतं की मार्केट अपसाईडला मूव्ह होणार आहे. मग आपण सिम्पल थिंक करायचा, कुठलं, की ज्या वेळेस अशा प्रकारे व्ही शेप रिकव्हरी बनत असते त्यावेळेस काय करा की इथून लोपासून आपण फिबोनाची ड्रॅग करायची ती हायपर्यंत. तुम्हाला मी हे चार्टवर पण दाखवतो, पण जस्ट कल्पना येण्यासाठी मी तुम्हाला ड्रॉइंग दाखवतो. ज्या वेळेस मार्केट अशा प्रकारे व्ही शेप रिकव्हरी बनवतो त्यावेळेस आपण काय करायचं, फिबोनाची टूल ह्या लोपासून ड्रॉ करायचा तो हायपर्यंत. मग ज्या वेळेस मार्केट पुन्हा 618ला रिटेस्टसाठी येईल मित्रांनो, त्यावेळेस आपण ट्रेड प्लॅन करायचा आहे. आता इथे जर आपण ट्रेड प्लॅन कसा करायचा, तर जर का आपण इथे डायरेक्टली एंट्री घेतली तर होईल काय, आपला SL मोठा होईल. कारण का जर का आपण ह्या ठिकाणी 618ला एंट्री प्लॅन केली तर आपला SL आपला ह्या स्विंगच्या खाली लागला पाहिजे. जर का स्विंगच्या खाली लागला तर आपला प्रत्येक वेळेस SL मोठा होईल. मग आपण प्लॅन कसं करायचं, मग काय करायचं, 618ला आल्यानंतर एखादा छोटी रिट्रेसमेंट असते, त्या छोट्या रिट्रेसमेंटवर आपण ट्रेड प्लॅन करायचा आहे. म्हणजे काय करायचं, एक छोटी रिट्रेसमेंटवर आपली फिबोनाची टूल ड्रॉ करायचं आणि मग त्या ठिकाणी आपला ट्रेड प्लॅन करायचा आहे. आणि त्याचा जो SL असेल तो ही जी छोटी प्रिव्हियस स्विंग असतो त्याच्या लोला लावायचा आणि मग जे काय हाय असेल त्या हायला आपण आपलं टार्गेट बुक करू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो आपण ट्रेड प्लॅन करायचा आहे. आता ही आपण कसं, मी कसं दाखवताना की सिम्पल अशी आली आणि पुन्हा रिटेस्टला आली. पण कधी कधी काय होतं की एवढी सिम्पल येत नाही. मग कधी कधी काय होतं की ज्या वेळेस अशा प्रकारे इथून मार्केट बाउन्स होतं त्यावेळेस काय करतं, एक असा स्विंग देतो आणि पुन्हा मार्केट अशा प्रकारे जातं. हे मोस्टली अशा प्रकारे जातं, एक स्विंग देऊन आणि नंतर पुन्हा मार्केट काय करतं 618ला येऊन पुन्हा इथून बाउन्स होण्याची शक्यता असतो. मग आपण डायरेक्ट एंट्री न करता काय करायचं, ह्या लेवलला, आता ही जी लेवल आहे ती कुठली आहे, आपली बाईंग लेवल आहे. बाईंग लेवलला एखादा छोटासा आपला डब्ल्यू बनतोय का, किंवा आपले जे चार सेटअप आहेत त्या चार सेटअपपैकी कोणता सेटअप बनतोय का, किंवा एखादा रिटेस्ट होतोय का, फिबोनाचीवर मिळतोय का, अशा प्रकारे आपल्याला ट्रेड प्लॅन करायचा असेल. म्हणजे आपल्याला काय कळतं की ही एक बाईंग लेवल आहे आणि मार्केट इथून बाईंग साईडला मूव्ह होण्याची शक्यता आहे. आता ही लेवल काढल्यानंतर आपण एंट्री कशी करायची आपल्या सेटअपवर, आपले जे चार सेटअप आहेत त्या चार सेटअपपैकी कोणता सेटअप, जो सेटअप आपला बनेल त्या सेटअपला आपण एंट्री प्लॅन करायची आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण एका व्ही शेप रिकव्हरीचा फायदा घेऊन एखादा ट्रेड आपण प्लॅन करू शकतो. आता मित्रांनो ही जी व्ही शेप रिकव्हरीचा जो पॅटर्न आहे तो चार्टवर कशा प्रकारे आपल्याला बघता येईल, आपण बघूया चार्टवर कशा प्रकारे बनतो तो. मित्रांनो हा आहे आजचाच गोल्डचा चार्ट आणि एक मिनिट मी हे डिलीट करतो सगळं, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. मित्रांनो हा आहे गोल्डचा चार्ट आणि हा करंट चार्ट आहे, एकदम चालू रनिंग मार्केट आहे. तर आज ह्या व्ही शेप रिकव्हरीचा पॅटर्न बनला होता आणि ह्या व्ही शेप रिकव्हरीमध्ये आपण कशा प्रकारे ट्रेड प्लॅन करू शकतो किंवा ती व्ही शेप रिकव्हरी कोणत्या लेवलला बनलेली आहे हे कशा प्रकारे आपण फाइंड करू शकतो, मी तुम्हाला दाखवतो चार्टवर. ओके, ठीक आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे की ही जी लेवल आहे रेड जी लाईन तुम्हाला दिसत आहे तो आहे प्रिव्हियस डेचा हाय. ओके, प्रिव्हियस डेचा हाय मार्केटने आज काय केलं, प्रिव्हियस डेचा हाय पूर्ण ब्रेक करून पुन्हा खालच्या साईडला मूव्ह केलं. त्याच्यानंतर मार्केटने 618 या लेवलवरून मार्केटने पुन्हा इथून फॉल केला. आता फॉल केल्यानंतर बघा काय म्हणजे कोणत्या लेवलला कशा प्रकारे V shape recovery आपण कॅच करायची हे दाखवतो तुम्हाला. जर मी ह्या ठिकाणापासून जर का फिबोनाची ड्रॉ केली ती इथपर्यंत, ओके, ही फिबोनाची ड्रॉ केल्यानंतर मला एक ही लेवल मिळते. कोणती लेवल मिळते तर फिबोनाचीची 618ची लेवल मिळते. आता 618च्या लेवलवर आल्यानंतर मित्रांनो ही एक V shape recovery मार्केटने ह्या ठिकाणी फॉर्म झालेली आहे. बघा ह्या ठिकाणी म्हणजे 618 या लेवलवर, म्हणजे 618 ही लेवल कोणती आहे, बाईंगची लेवल आहे. बाईंगच्या लेवलला मार्केटने V shape रिकव्हरीचा पॅटर्न बनवलेला आहे. आता ही V shape recovery कोणत्या लेवलला बनली, मी म्हणलो की लेवल कोणती बनत आहे म्हणजे कोणत्या लेवलला बनत आहे हे खूप महत्त्वाचे आहे. जर आपण इथून फिबोनाची ड्रॉ केली ती इथपर्यंत तर आपल्याला एक ही मित्रांनो बाईंग लेवल मिळत आहे आणि बाईंग लेवलवर V shape recovery बनत आहे. हे एवढं एकदम कन्फर्म झालं. आता एक लक्षात येईल की ही जी V shape recovery बनत असताना, ही बनल्यानंतर किंवा बनत असताना मार्केटने काय केलं, लिक्विडिटी स्वीप केलेली आहे. ही बघा, ही एक लिक्विडिटी आहे, ही एक लिक्विडिटी आहे, एक मिनिट, ही एक लिक्विडिटी आहे, ही दोन, ही तीन आणि ही चार, हे सगळ्या लिक्विडिटी आणि ही पण, हे बघा, ही 1 2 3 ही सगळी लिक्विडिटी मार्केटने एका V shape रिकव्हरीमध्ये स्वीप केलेली आहे. आता V shape रिकव्हरीमुळं झालं काय, मार्केटला खाली एक सिद्ध झालं की मार्केटला खाली यायचं नव्हतं, मार्केटला वरच जायचं होतं. मग हे मार्केटने जो इथे स्वाईप मारलेला आहे, इथे मार्केटने जे काय V shape रिकव्हरीने खाली एक टॅप केलेला आहे ते कशासाठी केलं तर फक्त आणि फक्त लिक्विडिटी स्वीप करण्यासाठी मार्केट आलं होतं. याचा अर्थ मार्केटचं डायरेक्शन अपसाईडला आहे, एवढं कन्फर्म झालं. ओके चलो, आता काय करायचं आहे, आपल्याला मार्केटचं डायरेक्शन कळलं. डायरेक्शन कळल्यानंतर मला काय पाहिजे, मार्केट फिबोनाचीच्या लेवलला मला एंट्री पाहिजे. ओके चलो, इथून मी काय केलं, फिबोनाची ड्रॅग केली ती इथपर्यंत. मार्केटने बरोबर 618ला मित्रांनो टॅप केला आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला एक लॉंग एंट्री प्लॅन करू शकलो असतो. आणि बस जो कमीत कमी आपण प्रिव्हियस हाय जो होता, हा जो हाय होता, हा जो हाय होता मित्रांनो, या हायपर्यंत जरी तुम्ही टार्गेट घेतला असतं, बस, जरी तुम्हाला आता बघा किती मिळतोय, 110 पिपचं टार्गेट अगदी आरामात तुम्हाला मिळू शकलं असतं. कोणत्या बेसवर? फक्त आणि फक्त व्ही शेप रिकव्हरीच्या सेटअपवर. मित्रांनो, जबरदस्त असा सेटअप आहे. आणि आता सपोज तुम्ही जरी डायरेक्ट नसतं प्लॅन केलं, इथे एंट्री केली नसती तरीसुद्धा तुम्हाला इथे कळेल की इथे एक छोटासा डब्ल्यू पण आहे. एक इथे मार्केट आलं, पुन्हा अपसाईडला गेलं, पुन्हा इथे कोसळलं आणि पुन्हा वर जाऊन पुन्हा इथे टॅप केलेले आहे. त्यामुळं ह्या ठिकाणीसुद्धा तुम्ही एंट्री करू शकला असतात. कुठेही इथे एक डायरेक्ट पण करू शकला असतात किंवा डब्ल्यू नंतर हा जो टॅप करायला आला होता त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही एक एंट्री करू शकला असतात. आता ह्याच्यामध्ये मी काय काय बघितलं, मार्केटने व्ही शेप रिकव्हरी बनवली, ती कोणत्या लेवलला बनवली, बाईंग लेवलला बनवली. बाईंग लेवलला बनवत असताना व्ही शेप रिकव्हरी बनवत असताना मार्केटने काय केलं, प्रिव्हियस लिक्विडिटी स्वीप केलेली आहे. बस एवढे कन्फर्मेशन आपल्याला मार्केटचं डायरेक्शन फाइंड करण्यासाठी पुरेसं होतं. आता मला पाहिजे फक्त एंट्री. एंट्री ही आपल्याला एखाद्या फिबोनाचीच्या रिट्रेसमेंटवर आरामात मिळू शकतो. आता हे वरचं टार्गेट सोडून द्या, पण जरीसुद्धा प्रिव्हियस हायपर्यंत तुम्ही घेतला तरी हा 110 पिपचं टार्गेट चांगल्या प्रकारे तुम्ही कॅच करू शकता. मित्रांनो, हा एक जो सेटअप आहे तो जबरदस्त असा म्हणजे इफेक्टिव्ह आहे आणि त्याचा रिझल्टसुद्धा चांगला एक मला मिळतोय. आणि आता तुम्हाला काय करायचं आहे, हा तुम्ही सेटअप शिकलात, ओके, हा सेटअप शिकल्यानंतर तुम्ही काय करायचं, मार्केटमध्ये ऑब्झर्वेशन करायचं आहे की अशा प्रकारची कधी व्ही शेप रिकव्हरी बनतो का, बनली ठीक आहे, मग ती कोणत्या लेवलला बनली, ठीक आहे, ती बनत असताना कुठली लिक्विडिटी स्वीप केली का, किंवा ती बनल्यानंतर आपल्याला एंट्री कसं प्लॅन करते, अशा प्रकारचं आपण ऑब्झर्वेशन करायचं आहे आणि अशा प्रकारची प्रॅक्टिस करायची आहे. मित्रांनो, अशा प्रकारची जर का तुम्ही प्रॅक्टिस केली तुम्हाला नक्कीच अशा प्रकारचे ट्रेड कॅच करू शकाल आणि तुमचा जो काही मागचा लॉस असेल तो तुम्ही कव्हर करू शकाल. नक्की ह्याच्यामधून तुम्हाला फायदा होतील. मित्रांनो, या व्हिडिओमधून मला एवढं सांगायचं होतं की व्ही शेप रिकव्हरीचा फायदा घेऊन आपण कशा प्रकारे आपला ट्रेड प्लॅन करू शकतो. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा ह्याच्यामधून जर थोडं तरी तुम्हाला शिकायला मिळालं असेल, नक्कीच या व्हिडिओला मित्रांनो लाईक करा आणि आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामलासुद्धा फॉलो करा, कारण का तिथेसुद्धा अशा प्रकारचे लॉजिकचे व्हिडिओ मी शॉर्ट व्हिडिओ पोस्ट करत असतो आणि तुम्हाला त्याच्यातून शिकायला मिळेल. मित्रांनो, भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.